वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चांदवड तालुक्यातील आडगाव येथे एकतीस मे रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांची तीनशे वी जयंती उत्साहात साजरी. आडगाव टप्पा येथे आडगाव ग्रामपंचायत तसेच प्राथमिक शाळेत दरवर्षीप्रमाणे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती निमित्ताने जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या जयंतीच्या माध्यमातून राजमातांचा गौरव करण्यात आला, तसेच त्यांच्या ऐतिहासिक कार्याला उजाळा देण्यात आला. या प्रसंगी उत्थवास गावातील समस्त ग्रामस्थ, शिक्षकवृंद, विद्यार्थी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सभासद तसेच इतरही मान्यवर उपस्थित होते. माननीय सरपंच सौलताबाई निवृत्ती घुले यांच्या हस्ते आज ग्रामपंचायत कार्यालयात राजमातांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच प्राथमिक शाळेत राजमातांच्या प्रतिमेचं पूजन माननीय मुख्याध्यापक सोनवणे सर यांच्या हस्ते करण्यात आलं आणि सोनवणे सरांनी राजमातांच्या देशभरातील कार्याला उजाळा दिला. या कार्यक्रमाला निवृत्ती शंकर घुले, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन, उपसरपंच तुकाराम पिंटू भाऊ गाडे, सोपान मोरे, ठाकरे सर, मुख्याध्यापक सोनवणे सर, चव्हाण सर, राजेंद्र नलगे, बाबाजी अण्णा नलगे, नारायण बाबा रोकडे, किशोर वांजुळे, समाधान पानसरे, दत्तू मोरे, ज्ञानेश्वर पानसरे, संदीप गाडे, विकास पानसरे, सोनू शेख, भिकाजी घुले, रवी गाडे हे सर्वजण उपस्थित होते. तसेच राजमातांच्या स्मरणार्थ गावातील सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.
येळकोट येळकोट! पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा! पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा!
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.